धन्यवाद नाईक साहेब. संदीपजी नाईक साहेब हे सामाजिक समस्येसाठी नेहमी समस्या सोडवावी म्हणून अग्रणी असतात, प्रशासनाकडे पाठपुरावा करत असतात. आजही त्यांचं एक आंदोलन झालं. प्रत्येक कामात त्यांना यश येवो ही श्री सत्यनारायण चरणी मनापासून प्रार्थना. धन्यवाद.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, रे कान्हा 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 रे कान्हा. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
हे मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. रिक्षा चालक संतोष दादा मोरे यांच्याकडून या भजनी मंडळासाठी 100 रुपयाचा पारितोषिक आहे. भजनी मंडळ त्यांच्याबद्दल धन्यवाद. उल्हासनगर सेशन अध्यक्ष भूषण वैराकर या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल त्यांचा सत्कार पत्रकार मोरे साहेबांनी केला. या कार्यक्रमासाठी उपस्थित दाखवले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात,
खरंच कान्हा
तुझ्यासाठी आले वनात.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना, खरंच काना, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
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 मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना.
तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना, खरंच काना, तुझ्यासाठी आले वना.
हा मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. आमच्या कार्यक्रमामध्ये प्रथमतःच एवढे मोठे व्यक्तिमत्व बसत आहेत आणि ते पाहून खरोखर आनंद वाटतो. म्हणून तुझ्यासाठी आले म्हणा काय रे, तुझ्यासाठी आले म्हणा काना, तुझ्यासाठी आले म्हणा.
कीर्तन म्हणजे आमचं अप्रतिम भजन.
तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी.
तुझ्यासाठी राहिले
नाईक बाबा,
तुझ्या
नाईक बाबा.
तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केला मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी.
मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो.
अध्यक्ष बाळा भोईर उर्फ नाना, नानांच्याकडून या भजनी मंडळास पुन्हा एकदा 150 रुपयाचं पारितोषिक आहे. भजनी मंडळ दादा बरं, धन्यवाद. हे मुरली वाजवितो काना, जीवलग जीवाचे आमचे नाईक दादा, जीवलग जीवाचे, जीवलग जीवाचे आमचे नाईक दादा, जीवलग जीवाचे. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना. हे मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे, मुळीच नव्हतं रे हे खंडोबरायाचं, खंडोबरायाचं येडबाई लागेल मुरलीला, लागेल मुरलीला या माझ्या लागेल वाघ्याला. या कार्यक्रमासाठी बाळू भोईर यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आहे आणि त्यांची फरमाईश आहे. शिर्डीला चाललोय पायी पायी, शिर्डीला चाललोय पायी पायी, शिर्डीला चाललोय पायी शिर्डीला चाललोय पायी पायी, सारा जन समुदाय घेऊन चाललोय पायी पायी, सारा जन समुदाय घेऊन चाललोय पायी पायी. उगवला तारा. गिरशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, गिरशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर करता शिवाजी राजा. युगा युगाचा गड अंधार येवन चाकरी करी सरेदार. युगा युगाचा गड अंधार. अध्यक्ष बाळा भोईर या भजनावर ज्यांचं अत्यंत प्रेम आहे त्या नानांच्याकडून या भजनी मंडळास मगापासून पैशाचा पाऊस पडत असताना पुन्हा एकदा 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. भजनी मंडळ त्यांचा आपल्याला धन्यवाद. युगा युगाचा गड अंधार, युगा युगाचा गड अंधार, यवना चाकरी करी सरेदार. मराठ मरता होऊन पुरता, मराठ मरता होऊन पुरता, छातीला शत्रूच्या भुजा, छातीला शत्रूच्या भुजा. गिरशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, गिरशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा. जेव्हा काळाची बाहेर तुझी चमकती धार. या कार्यक्रमासाठी पुन्हा एकदा 100 रुपयाचं पारितोषिक आहे, पण त्यांचं नाव मला माहित नाही. ज्ञानेश्वर धुमाळ, भजनप्रेमी रसिक ज्ञानेश्वर धुमाळ यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक. भजनी मंडळ त्यांचा धन्यवाद. जेव्हा काढायची बाहेर तिची चमचमती धार. उसळलेलं रक्त गरम असतानाच आजचा हा कार्यक्रम आणि काल महाराजांची शिवजयंती
जय शिवराय. आज काळी पिली बोलतात आणि त्यांची आज
आणि आता लगेच त्याच महाराजांची
पूजा दरवर्षी पूजा असते. तर आज
पोवाड्यांची फरमाईश या ठिकाणी येत आहे. मला आनंद वाटत आहे.
धन्यवाद. त्याचबरोबर भजन मंडळींचा पण आभार. धन्यवाद.